आज आपण कोकणातील प्रसिद्ध असे मस्त चविष्ट असे दडपे पोहे बघणार आहोत. खूप मस्त लागतात, अगदी झटपट होतात, खाताना अजिबात त्रास होत नाही. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कोकणातील प्रसिद्ध असे दडपे पोहे. खूप मस्त लागतात हे pohe, अगदी झटपट होतात. कोकणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हे दडपे पोहे बनवले जातात, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण बघणार आहोत कोकणातली एक फेमस रेसिपी, ती म्हणजे दडपे पोहे. थंबनेल तर तुम्ही बघितलंच आहे. हे pohe खूप मस्त लागतात. असे दडपे पोहे अजून कुठल्या भागात केले जातात हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा कुठल्या पद्धतीने बनवता हेही मला सांगा. माझ्या घरी ज्या पद्धतीने बनवले जातात ते मी आज मी तुम्हाला इथे दाखवते. तर त्यासाठी इथे मी साधारणतः दोनशे ग्रॅम हे पातळ pohe घेतलेले आहेत. कुठलेही pohe घेताना बऱ्याच जणांना pohe किती घ्यायचे माणसं प्रत्येक माणसासाठी हे प्रमाण चुकतं. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, जेव्हा आपण pohe घेतो, आता समजा दहा माणसं असतील तर त्यासाठी एका माणसासाठी एक मूठ हे साधारणतः एक प्रमाण आहे. हे मला माझ्या सासूबाईंनी सांगितलेलं आहे आणि हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर एका माणसासाठी एक मूठ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर साधारणतः मी इथे आता तीन जणांसाठी हे दडपे पोहे करते, तर तीन मूठ मी इथे घेतलेत. साधारणतः दोनशे ग्रॅम मी इथे
पातळ pohe घेतलेले आहेत.
तर आता आपण अजून काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. यानंतर इथे मी घेतलेत दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले. तुम्हाला कांद्याचं प्रमाण अजून वाढवायचं असेल किंवा कमी करायचं असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. आता आपण ह्या पोह्यांवरती फोडणी घालणार आहोत. काही भागामध्ये कोकणामध्ये फोडणी यावरती घालत नाहीत, काही ठिकाणी घालतात, आपल्या आवडीवर आहे. मी फोडणी घालून पण करते आणि फोडणी न घालता पण करते, पण मला जास्त करून फोडणी घालून आवडतात, त्यामुळे मी इथे फोडणी घालून तुम्हाला दाखवते. तुम्ही फोडणी न घालता सुद्धा हे pohe करू शकता, खूप छान लागतात. दोन्ही पद्धतीने pohe हे नक्कीच छान लागतात. यानंतर आपण घेणार आहोत एक कप ओलं खरवडलेलं खोबरं. त्यासाठी खोबरं हे भरपूर लागतं आणि या खोबऱ्यामुळेच या दडप्या पोह्यांना खूप छान टेस्ट येते. तर इथे आपण एक कप हे ओलं खरवडलेलं खोबरं घेतलंय. यावरती आता आपण जी फोडणी घालणार आहोत त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून हळद, दोन हिरव्या मिरच्यांचे बारीक केलेले तुकडे. इथे मी लवंगी मिरची घेतली, मला थोडंसं तिखट हवंय म्हणून. तुम्ही इथे पोपटी मिरचीसुद्धा घेऊ शकता, आपल्या आवडीवर आहे. एक टेबलस्पून लिंबाचा रस, दोन टीस्पून साखर, साखर ह्यासाठी घालतात कारण ह्या पोह्यांना एक छान अशी चव यावी आणि चव चांगली व्यवस्थित बॅलन्स व्हावी. पण जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल किंवा तुम्हाला साखर थोडी कमी हवी असेल तर कमी केली तरी चालेल. मीठ चवीनुसार, दोन टेबलस्पून तेल आणि अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर. हे pohe खरंच खूप मस्त लागतात. खरंच हे pohe तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मधल्या वेळेला भूक लागते आणि काय करायचं हा प्रश्न पडतो किंवा सकाळच्या ब्रेकफास्टला सुद्धा करू शकता. ह्यामध्ये जो आपण कच्चा कांदा घालतो त्याने खूपच मस्त टेस्ट येते आणि या पोह्यांना कांदा आणि खोबरं आणि कोथिंबीर हे भरपूर प्रमाणात लागतं, त्यामुळे या या पोह्यांची टेस्ट खूपच वाढते. आता आपण हे जे pohe आहेत हे हलकेसे भाजून घेणार आहोत. ॲक्च्युली हे जे pohe आहेत हे pohe न भाजता घेतात, पण काय होतं हे जे पातळ pohe न भाजता जर खाल्ले तर थोडेसे खाताना आपल्याला त्रास होतो, तर त्यासाठी इथे मी थोडेसे भाजून घेणार आहे आणि त्यामुळे हे pohe खरंच खूप छान लागतात. आता या पोह्यांना दडपे पोहे का म्हणतात याचं कारण असं आहे की हे pohe जे आहेत हे असे दडपून ठेवले जातात, म्हणजे झाकून ठेवले जातात. यामध्ये आपण जे ओलं खोबरं घालतो आणि जो कांदा घालतो त्याच्या ओलाव्यामुळे हे pohe असे मऊ पडतात आणि ते दडपून ठेवल्यामुळे त्याला एक छान असा मऊपणा येतो. दडपून म्हणजे झाकून ठेवलेले. तर मी इथे थोडीशी वेगळी ट्रिक केली आहे की ज्याने आपल्याला खाताना त्रास होणार नाही, कारण हे pohe असे डायरेक्ट जर तुम्ही खायला घेतलेत ना तर खाताना खूप त्रास होतो, म्हणून मी इथे हलकेसे भाजून घेणार आहे. जर तुम्हाला दडपून ठेवून करायचे असतील तर तुम्ही तसंही करू शकता, तसंही खूप छानच लागतात. पण मी अगदी सोपी ट्रिक इथे तुम्हाला दाखवले जेणेकरून हे पटकन होतील आणि आपल्याला खायलाही त्रास होणार नाही. तर चला आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण इथे pohe भाजून घेऊया. जर तुम्हाला माझ्या सासूबाईंच्या हातची रेसिपी कुठली बघायची असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यांच्या हातची मी रेसिपी तुम्हाला नक्कीच शेअर करेन. तर आता इथे आपला पॅन चांगला तापला आहे. यामध्ये आपण हे पातळ pohe जे चांगले स्वच्छ पाखडून घेतलेले आहेत ते घेणार आहोत. आपल्याला हे हलकेसे भाजून घ्यायचे आहेत जेणेकरून आपल्याला खाताना त्रास होणार नाही. हे मला माझ्या सासूबाईंनी सांगितलं होतं, मलाही माहिती नव्हतं, पण आमच्या घरी असे हलकेसे भाजून घेतात जेणेकरून त्याने खाताना त्रास होत नाही आणि ही सोपी पद्धत आहे अगदी. त्यामुळे मला असं वाटलं की ही हे pohe तुम्हाला खरंच नक्की शेअर करावेत. तुमच्या घरी हे दडपे पोहे कुठल्या पद्धतीने बनवता हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रत्येकाची पद्धत ही हलकीशी वेगळी असते, तर नक्कीच मला सांगा, मलाही आवडेल. आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत छान असे, म्हणजे कुरकुरीतपणा हलकासा यायला पाहिजे. अगदी बारीक गॅसवरच आपल्याला हे pohe भाजायचे आहेत. हे बघा आपले हलकेसे छान असे भाजून झालेत. हे बघा, हे बघा असे चुरल्यावरती हलकासा चुरा होतोय, याचा अर्थ आपले pohe हे छान भाजले गेलेत. एक दोन मिनिटांमध्ये आपले pohe हे छान भाजले जातात, कारण आपली क्वांटिटी पण कमी आहे. जर थोडी क्वांटिटी जास्त असेल तर अजून एखाद मिनिटभर हे जास्त लागू शकतात, लागू शकतो. खरंच हे दडपे पोहे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खरंच मस्त लागतात हे pohe. आपले या ठिकाणी आता pohe हे छान भाजून झालेत.
तर इथे मी आता हा गॅस बंद करते. आता आपण हे pohe काढून घेऊया. तर आता मी इथे एक परात घेतले. आपल्याला यामध्ये pohe असे छान मिक्स करायचे आहेत, त्यामुळे असं मोठी एक परातच घ्या शक्यतो, किंवा मोठं भांडं असं घेतलं तरी चालेल, कारण pohe हे व्यवस्थित छान असे मिक्स व्हायला हवेत. तर इथे मी परात घेतली आहे. यामध्ये आता आपण हे भाजलेले जे pohe आहेत हे काढून घेणार आहोत. यामध्ये आता आपल्याला घालायचे आहे बारीक चिरलेला कांदा, ओलं खरवडलेलं खोबरं. या पोह्यांना खोबरं आणि कांदा यामुळे खरंच खूप मस्त चव येते. बारीक चिरलेली कोथिंबीर, साखर, मीठ चवीनुसार, लिंबाचा रस. आता आपल्याला यावरती फोडणी घालायची आहे, ती आपण करून घेऊया. आपली पळी चांगली तापली आहे. यामध्ये घालणार आहोत आपण दोन टेबलस्पून तेल. आपलं तेल चांगलं तापलंय. यामध्ये घालणार आहोत मोहरी. यामध्ये जिरं घालत नाहीत, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, आपल्या आवडीवर आहे. यानंतर घालणार आहोत मिरच्यांचे तुकडे. इथे आपण गॅस हा आता बंद करायचा आहे. यामध्ये घालणार आहे अर्धा टीस्पून हिंग. मगाशी मी हिंग सांगायला विसरले, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. आणि हळद, तुम्हाला हळद नको असेल तर हळद नाही घातलं तरी चालेल. काही जण फोडणीत हळद घालतही नाहीत या पोह्यांना, किंवा काही जण फोडणीच घालत नाहीत, आपल्या आवडीवर आहे, कसंही तुम्ही करू शकता. आपली फोडणी इथे तयार झालेली आहे. आता आपण ही पोह्यांवर घालूया. आता आपली ही जी फोडणी झाली आहे ही यावरती घालून घेऊया. थोडेसे pohe यामध्ये घालायचे आहेत, म्हणजे ह्याला जी लाग चिकटलेली जी फोडणी असते ती सगळी निघून येते. आता आपल्याला हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. काही जण यामध्ये मिरचीच्या ऐवजी तिखटही घालतात. खूप जणांकडे या पद वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत. कोकणामध्ये सुद्धा बऱ्याचशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने हे pohe बनवले जातात. काही जण मिरची घालतात, काही जण लाल तिखट घालतात, काही जण फोडणीच घालत नाहीत, काही जण फोडणी घालतात. माझ्या घरी या पद्धतीने मी बनवते, तर मी ते तुम्हाला इथे शेअर केलंय. तुमच्या घरी तुम्ही कसे बनवता हे मला नक्कीच कमेंट करून सांगा, म्हणजे मलाही समजेल की तुमच्या घरी काय पद्धतीने करतात. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. मिक्स केल्यानंतर प्रत थोडीशी चव घेऊन बघा. जर कुठे मीठ कमी वाटलं किंवा साखर कमी वाटली किंवा लिंबाचा रस कमी वाटला तर आपण परत घालू शकतो. तर आपले हे व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. तर आपले इथे मस्त असे दडपे पोहे तयार झालेत. मी थोडीशी चव घेऊन बघते.
खूप मस्त आलेत. तुम्हाला आवाजही येत असेल पोह्यांचा. खाताना मला अजिबात त्रास होत नाहीये. खरंच हे pohe तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडतील. अगदी झटपट होणारे pohe आहेत. मधल्या भुकेला जर तुम्हाला काही खायला करायचं असेल तर तुम्ही हे दडपे पोहे खरंच नक्की ट्राय करून बघा. काही जण यामध्ये पोह्याचा पापडसुद्धा भाजलेला चुरून घालतात, त्याने सुद्धा खूप मस्त टेस्ट येते. मी सुद्धा घालते, पण आत्ता माझ्याकडे पोह्याचा पापड नव्हता त्यामुळे मी घातला नाहीये. काही जण उडदाचा पापडसुद्धा घालतात, आपल्या आवडीवर आहे. खूप मस्त लागतात हे pohe, अगदी टेस्टी लागतात, कारण यामध्ये आपण लिंबाचा रस घालतो, थोडीशी साखर घालतो. तर आपले इथे मस्त असे दडपे पोहे तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर आपले इथे कोकणातील प्रसिद्ध असे दडपे पोहे हे तयार झालेले आहेत.
तर इथे मी थोडेसे दडपे पोहे हे टेस्ट करून बघते आपले कसे झालेत. हम्म, खूपच मस्त झालेत, एकदम टेस्टी झालेत. जो लिंबाचा रस आहे, जो कांदा आपण घातलाय किंवा जे ओलं खोबरं घातलंय त्याने खूपच मस्त टेस्ट आले. तर हे pohe खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.